त्याच्या अंगात आले या वाक्यातील प्रयोग ओळखा. बघा मित्रांनो, फसवं वाक्य आहे. त्याच्या अंगात आले. आता येणारा कोण आहे? तो आहे का? नाही. म्हणजे त्याच्या हा शब्द इथे कर्ता नाही. येणारे अंगात आहे का? नाही म्हणता येणार आपल्याला, बरोबर आहे ना? आणि इथे अंगात आले, ठीक, हे जे क्रियापद आहे या क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हा या वाक्याचा कर्ता आहे. या वाक्याला स्वतंत्र कर्ता नाही. मग अंगात आले की काय होते हे आपण बघतो, बरोबर आहे ना? काही ठराविक लोकांच्याच अंगात येत असते, ठीक आहे, सर्वांच्याच अंगात येत नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. मग आता अंगात आले म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला प्रत्यक्ष कृतीवरून किंवा तुम्ही अनुभवलं असेल, बघितलं असेल, बरोबर आहे. तर अंगात आले यातून जो भाव व्यक्त होतो, जो आशय व्यक्त होतो, तो आशयच या वाक्याचा काय आहे? कर्ता. म्हणजेच या वाक्याला स्वतंत्र कर्ता नाही, क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच कर्ता आहे आणि म्हणून हे भावकर्तृ क्रियापद आहे, ठीक आहे. आणि भावकर्तृ क्रियापदाचं वाक्य असेल तर अशा वाक्यांचा नेहमीच भावे प्रयोग होतो, कारण अशा वाक्यांना स्वतंत्र कर्ताही नसतो, त्यामुळे कर्तरी प्रयोग होत नाही, स्वतंत्र कर्मही नसते, त्यामुळे कर्मणी प्रयोग सुद्धा होत नसतो, त्यांचा भावे प्रयोगच होतो आणि त्याला अकर्तृक भावे किंवा भावकर्तरी प्रयोग म्हणतात. मग आपण आता पर्याय बघू. शक्य कर्मणी नाही, समापन कर्मणी नाही, कारण स्वतंत्र कर्मच नाही, ठीक आहे. आणि अकर्तृक भावे हे मात्र आपलं उत्तर आहे, कारण भावकर्तृक क्रियापदाचं वाक्य असेल तर होणाऱ्या भावे प्रयोगाला अकर्तृक भावे किंवा भावकर्तरी प्रयोग असं म्हणतात. भाव हाच कर्ता, क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच कर्ता, म्हणून भावकर्तरी प्रयोग. आणि म्हणून आपलं उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. Okay, yes.